राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2 दिवस पाऊस मस्त झाला. पाऊस आहे ना दिवसाने झाला, रात्रीची आता दोन्ही दिवस रात्रीचा आला. तर चला असो, हवेमध्ये थोडी उष्णता वाढली होती, मग थोडा उष्णतेचा त्रास कमी होऊन हवेत थोडा गारवा निर्माण झालाय. तर चला मस्त आता वातावरण पण मस्त होत चाललंय. आणि आता आपला चहा पाणी झालाय मित्रांनो. आता शेळ्या सोडायचा टाईम आहे, शेळ्या सोडून आपल्याला रानात जायचे. आता रात्री पण पाऊस झालाय, पण पाहू आता रानातली परिस्थिती कशी आहे ती.
आणि दोस्तांनो, आता आपला हा शेळ्यांचा गोठा, याच्यातच आपली लाकडाही साठवून ठेवावं लागतात 4 महिन्यासाठी. आणि शेळ्या थोड्याच आहेत आता, शेळ्या इकडं राहतात त्या पा. आणि 1 2 3 आणि 4 4 शेळ्या ठेवल्यात आता आपण. 2-3 विकल्या, कारण पाणी पडता मग आपल्याला खर्चायला पैसे लागत आता. चला आता देऊ शेळ्या सोडून आता रानात जायचे. पाहू आता रानात कसा पाऊस झाला तो, रात्री झालाय ना पाऊस. चला आता दिल्या सोडून, आता इकडं पाणी बिणी पेतील शेळ्या. हा सर आहे आपला कायमचा शेळ्यांकनी याचा, तो घेऊ आता. आता आपल्याला इकडं खाली रानामध्ये जायचे, इकडं खाली. हे बा 4 शेळ्या आहेत मित्रांनो, 2 बकरा आहेत आणि 2 मोठ्या ती. आता शेळ्या गेल्या खालच्या साईडला. आता शेळी कसाही चराय झालाय. आता पावसानं आणखीन मस्त होईल रानामध्ये, वातावरण ढगाळच राहत आहे. पाऊस नेहमी येतोय, 2 दिवस झालं. हे पहा रात्री जो पाऊस झाला ना, ह्या खळ्यामध्ये आपण गेलो ना, तर इकडं पहा समोर वैरण झाकून ठेवल्यात, म्हणजे गावात जनावरांसाठी साठवून ठेवेल, ताडपत्रीने आपला झाकून ठेवला आहे. आणि हे पाणी साचलं आहे पहा खडको, त्या पुढे भरपूर पाणी साचलं आहे पहा असा. आणि हे पहा आता आपण रानात तिकडं गेलोय पुढं निघून. ह्या वावरांनी सुद्धा आता पाणी साचला होता रात्री, पण जमिनीला जास्त सोक असल्यामुळं म्हणजे ओस असल्यामुळं पाणी ओसून घेतलं आहे. चला आता बरंच लांब जायचे आपल्याला पुढं. आता इकडं आपण रानात पोचलोय. आणि ह्या पहा इकडं किती झुरपुड आहे असा, हा उंबरा झाड आहे पहा इकडं, याला आता पाला राहिला नाही. हा लय जुना झाड आहे मित्रांनो उंबराचा. आणि ह्या पहा एकदम पोकळा झाला आहे असा, जास्त दिवसाचा झाड झाला का मग ते असा खालून एकदम असा पोकळा होत आहे. आणि हा शेर, ही जी वनस्पती आहे ना मित्रांनो, ही विषारी राहते, म्हणजे जरा अंगाला याचा चिक लागला ना, या पहा असा चिक राहत आहे, तर त्या चिक उभरात आहे, असं फोड येतं त्या अंगाला, ह्या पहा या चिक राहत आहे. आणि हा म्हणजे एकदम असा विषारी राहतोय, उंदीरसुद्धा याच्या खोडात येते नाही कधी. तर चला आता ह्या खरमाटीचा पाला फुटत आला आहे, पण अजून 2-4 दिवसांना चांगला फुटेल, मग शेळ्या मस्त नादवतील इकडं. तर रात्री पाणी झाल्यामुळं मग शेळ्या खाली जमिनीवर तोंड नाही लावती, कारण गवत आहे पण मग माती उडेल राहते ना.
या पहा असा वातावरण मित्रांनो या पावसाचा. तर इथून पुढे मस्त वातावरण होणार आहे, पण अजून एक सारखा पाणी आजही झाला ना तर 8 दिवसात वातावरण मस्त होईल मित्रांनो. ह्या पहा असा इकडं हा दोन्ही साईडनं साबराचा कंपाऊंड आहे आणि मध्ये असा गेट आहे पहा, म्हणजे गेट म्हणजे रस्ता मित्रांनो. इकडं वैरणीसाठीच्यात पहिला मी दाखवला होता एक वेळ एक व्हिडिओमध्ये. आणि ह्या पारशी एरंडाचं झाड आहे पहा. आता याचं औषध असं होतं मित्रांनो, याचा चिक आहे असा पहा. ह्या चिक आहे ना, जर जसं दात हलत असतील ना ढिल्लं, तर ते दाताले असं चोळला ना तर ते दात आहेत ना ढिल्लं होतं, फक्त गिळायचा नाही, थुकून टाकायचा आहे पहा. ह्या चिक असा सफेद चिक राहत आहे. आम्ही लहानपणी याचं फुगं करून असं उडवायचो. ही एक लहानपणची आठवण आहे मित्रांनो. याचं लय मस्त फुगं व्हायचं. हे असं औषध आहे मित्रांनो ह्या पारशी एरंडाचं झाड. हे काही ठराविक ठिकाणी आहे, काही ठिकाणी नसेल आहे, पण आमच्याकडे अजून भरपूर आहेत ह्या. आता मित्रांनो आता निसर्गात बदल होत चालाय. आता झाडाबिडा भरपूर हिरवीगार होत चालल्या ती, आणि अजून काही दिवसांनी ना मग एकदम हिरवळ होईल या जमिनीवर. जणू काही म्हणजे आपल्या धरती मातेना हिरवा शालच पांघरला असा दिसेल मित्रांनो. <coughs> मग ह्या वातावरणाचा अनेक आमचं कवी उल्लेख करतात ती कवितेमधून. अजून एक 15 दिवसात 8 दिवसात एक छान असा वातावरण तयार होईल, ते पण व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊनच येणार आहे. तपा समोर डोंगरसुद्धा एकदम हिरवगार असं दिसणार. आता डोंगर काही पेटून दिलत ना मग त्याच्यामुळं थोडंसं अजून काही गवात उतारलं नाही, त्याच्यावर हिरवागार झाला नाही वातावरण त्या. आणि आकाश आता ढगाळच राहील. तर या बांधाने पहिलाच म्हणजे याने भुईमुग केलं त्या लोकांनी लिफ्टच्या पाण्यावर ना, मग हिरवागार आहे. या पहा ह्या रात्रीच्या पाण्यानं पाणी साचलं होतं या वावरांमध्ये, पण आता त्या निचरूनच गेला आहे खाली सगळा. अजून जमीन काय एवढी उपाळली नाही मित्रांनो, म्हणजे उपळा नाही फुटला जमीनला. तर चला या पहा आपल्या शेळ्या मस्तपैकी आता चरत्यात मस्त या बांधाने नादवल्यात, एकदम असा मस्त वातावरण, आळवांची झाडा मस्त फुटल्यात. आता करवांदा आंब ह्या कमी होत आला, आळवा आहेत अजून भरपूर. आता या झाडांखालून सुद्धा अडचण होईल भरपूर, पण सध्या अजून मैदान आहे, अजून गावात नाही हिरवागार उगावला ना. ह्या समोर खालच्या साईडला सादड्याचं झाड आहे. हा सादडा आमच्याकडे कमी प्रमाणात आहे, पण एक एक झाड आहे. मग या सादड्याचा पाला शेळ्या कवळा असलो खात्यात. इकडं आळीव, पुढं सादडा आणि पार पुढच्या साईडला एक पिपरीचं झाड आहे पहा. इकडं शेवगई समोर.
आणि हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी दाखवतोय. रात्री पाणी झाल्यामुळं मग म्हणजे पाऊस मित्रांनो, मग रात्री काय दाखवता येत नाही. मग आता शेळ्यांका आलो तर हा छोटासा व्हिडिओ मी नेहमीच शेळ्यांका आलो आपलं व्हिडिओ बनवतोय. आणि तो समोर बंगला, मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तो बंगला दाखवला होता. तिथल्या बाबांची मुलाखत मी घेतली होती. तो समोर बंगला आहे मित्रांनो तिकडं. तर चला आता शेळ्या हळूहळू घराक निघत चालल्या ती.
तर मित्रांनो, आता या 2 दिवस झालेल्या पावसामुळं रानात थोडा काही बदल झाला आहे आणि यापुढे अजून भरपूरच बदल होणार आहे. सगळी का अशी चौक भरपूरच अशी हिरवळ पसरणार आहे आणि आपल्याला रानभाज्या पण भरपूर भेटणार आहे ती. मग ज्या वेळेला ज्या ज्या रानभाज्या भेटतील ना त्या रानभाज्यांचा व्हिडिओ मी नक्कीच आपल्यासाठी बनवील. तर मित्रांनो, आता शेळ्या चालत घराक, आपण त्याच्या पाठीमागं चालू आहे आणि मग आज रानात शेळ्या चारत असतानाच हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो.